शनिवारी छत्रपती शिवस्मारक सभागृहामध्ये छत्रपती राजे भोसले प्रतिष्ठानच्या वतीने शिवरायांच्या 501 मूर्तींचे वाटप करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाप्रसंगी लातूरहून आलेले राष्ट्रीय मोदी सेवा समिती Maharashtra प्रदेशचे Maharashtra प्रदेश महामंत्री राजकुमार पुळकुटे रेड्डी यांनी विशेष भेट दिली. त्यांनी जनक्रांती चॅनलला मुलाखत देताना आपल्या कार्याबद्दल तसेच रुग्णांना 1 लाख रुपयांपासून ते 20 लाख रुपयांची मदत कशी मिळते याचा खुलासा केला.
आज आपण शिवस्मारक सभागृह येथे आलो होतो. राजे भोसले प्रतिष्ठानतर्फे जे शिवरायांची मूर्तीचा वाटप कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाप्रसंगी आलो होतो. तर आज आपल्याला इथे भेटले आहेत की राष्ट्रीय मोदी सेवा समितीचे Maharashtra प्रदेशाध्यक्ष राजकुमार पुळकुटे सर, महामंत्री म्हणून आपण त्यांना म्हणू शकतो. आज या कार्यक्रमासाठी खास उपस्थिती लावली आहे, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की ॲक्च्युली ही राष्ट्रीय मोदी सेवा समिती काय काम करते. सर, स्वागत आहे तुमचं शिवस्मारक सभागृह सोलापूर येथे. मला सांगा, तुम्ही काय काम करता?
सर नमस्कार. आमच्या राष्ट्रीय मोदी सेवा समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष विकासजी यदुवंशीजी यांचे एक बीजवाक्य आहे, या देशामधली बिमारी आणि बेरोजगारी हटली पाहिजे. त्यानिमित्तानं केंद्र शासन राज्य शासनाच्या जी योजना येतात त्या तळागाळापर्यंत पोहोचली जात नाहीत. त्या संघटनेचं बीजवाक्य आहे की तळागाळापर्यंत घर डोर टू डोर जाऊन बाबा तुमची काय अडचण आहे, योजनेचा लाभ तुम्हाला भेटला आहे की नाही भेटला आहे, भेटला नसेल तर संघटनेच्या अंतर्गत त्यांना ते लाभ दिला जातो. आणि त्याच्या अंतर्गत एक आरोग्य हेल्पलाईन आपण चालू केलं आहे Maharashtra मध्ये, जे आज cancer, heart, brain, kidney transfer, liver transfer या आजारासाठी लाखापासून 20 लाखाची मदत केली जाते. पण केंद्र शासनाकडून फक्त Maharashtra शासनाकडनं फक्त 1.5 लाखाची स्कीम राबवली जाते आणि केंद्र शासनाकडनं 5 लाखाची. पण बाकी पण पैशासाठी लोक झगडतात. तर आम्ही ट्रस्टच्या माध्यमातून त्या पेशंटला आम्ही मदत केली जातो.
किती वर्षापासून आपण हे काम करताय
तरी 4 वर्षापासून मी काम करतोय आणि या संघटनेशी आता 2 महिन्यापूर्वी जोडलेलो आहे.
आणि एकूण किती जण आहेत या संघटनेमध्ये आपल्यासोबत
या संघटनेमध्ये सर आता सध्या Maharashtra मध्ये प्रत्येक जिल्ह्याला आम्ही नेमलेलं आहे अध्यक्ष म्हणून. आता नवीन काम चालू झालं आहे Maharashtra मध्ये, हे प्रत्येक राज्यामध्ये काम चालतं.
आणि आतापर्यंत असे किती जणांना तुम्ही मदत केली आहे या?
आत्तापाशी माझ्यापाशी पुरावा आहे सर, जसं मी संघटनेमध्ये आलो ते 100 लोकांना मी मदत केली आहे. तिथं म्हणजे आपण बिल कमी करतो आणि मदत करतो. टाटा, वाडिया, सायन, नायर, केएम, मशिना, जे जे कामा, रिलायन्स ह्या कुठल्या हॉस्पिटल जर केस असेल तर फक्त तुम्ही आरोग्य हेल्पलाईनला फोन करा की सर माझा पेशंट ह्या हॉस्पिटलला ॲडमिट आहे. तिथं ॲडमिट करून घेत नाही, डॉक्टर बघत नाहीत, पैशावर ट्रीटमेंट करत नाहीत. असा कुठलाही प्रकार जर तुमच्या निदर्शनास आला तर ह्या संघटनेमार्फत तुम्ही फक्त पोहोचवा. आम्ही संघटनेच्या अंतर्गत लक्ष देऊन जातीनं त्या पेशंटला व्यवस्थित ट्रीटमेंट करून त्याची घरी आम्ही सुटका करून देतो.
म्हणजे तुम्ही मगाशी म्हणला होतात की की एकही रुपये न भरता जर पेशंटला काय कोणी त्रास देत असेल तर त्यांच्या विरोधात तुम्ही कारवाई करता आणि त्या पेशंटला तुम्ही डिस्चार्ज करून देता.
हो हो, विरुद्ध कारवाई केली, पेशंटला डिस्चार्ज देतो, डिस्चार्ज करून देतो.
की या हेल्पलाईनवर कॉल करा, तुम्हाला नक्कीच यांचा प्रतिसाद मिळेल. मी संतोष कासे, Jankranti News. धन्यवाद.